अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. काय करावे काही सुचेना, डोके झाले बंद. यूट्यूब वरती पाटी झळकली, मुक्तछंद मुक्तछंद.
नमस्कार मंडळी, मुक्तछंद यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी कांचन जोशी. सध्या दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी आपण शब्दखेळ खेळतोय. आज आपण खेळणार आहोत शब्दखेळ क्रमांक चार. नुकताच चैत्र महिना सरला. चैत्र पालवी तुम्ही बघितली असेल ना? एका पानाच्या डहाळीत लपलेल्या कोवळ्या छोट्या छोट्या पानांचा गुच्छ पण बघितला असेल. किती छान दिसतात हे गुच्छ. बरेचदा त्या गुच्छाच्या आत लपलेलं छोटुल्लं पान आपल्याला दिसतच नाही, हो ना? असेच शब्दात लपलेले शब्द आपण आज शोधणार आहोत. बघा हां, दुकान या शब्दात कान हा शब्द लपलाय. वेगळा यात गळा आहे. उपाय यात पाय आहे. अशा विविध अवयवांची नावं लपलेले मोठे शब्द आधी शोधायचे आणि त्यातला छोटा शब्द त्याच्या बाजूला लिहायचा. काय एव्हाना आलंच असेल तुमच्या लक्षात. मग वाट कसली बघताय? करा यादी आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. तुमच्या प्रतिसादाची आम्ही वाट बघतोय. Stay tuned.